आज कुची येथे भव्य सत्कार समारंभ. आज कुची, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथे सत्कार समारंभ. कुची मंडल विभागातील तेरा गावच्या विभागात मंडलाधिकारी म्हणून काम करीत असलेले श्री पी आर बुचडे मंडलाधिकारी, तसेच कुची व कुचीखालील गावांचा कारभार सांभाळणारे तलाठी माननीय बी एम माने व कुची ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक म्हणून काम करीत असलेले श्री जी डी खांडेकर या तिन्ही अधिकारी यांच्या बदल्या झाल्या, तरी त्यांचा कार्यकालात कुची गाव व कुची अधिपत्याखाली असणाऱ्या गावात अगदी चांगल्या प्रकारे प्रशासकीय काम केले. या त्यांच्या कामाची दखल घेऊन आज शनिवार दिनांक सात सहा दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कुची येथे त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. त्यांच्या कार्यकाळात ग्रामस्थ, शेतकरी यांना योग्य मार्गदर्शन देऊन प्रश्न मार्गी लावण्यात आले. यावेळी सरपंच, उपसरपंच तसेच बदली झालेले अधिकारी यांचा सत्कार ग्रामपंचायत कुची स्वाभिमानी शेतकरी संघटना युवा तालुका अध्यक्ष श्री सुरेश पाटील, जय हिंद गुंठेवारी सेना महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष माननीय RAMDAS SAWANT, वाघोली गावचे सरपंच तुकाराम शिंदे, ज्येष्ठ नेते श्यामजी पाटील तात्या तसेच हनुमंत पाटील यांच्या वतीने करण्यात आला. तसेच यावेळी सरपंच माननीय सहदेव गुरव, उपसरपंच माननीय जयसिंग पाटील, ग्रामपंचायत सदस्य चेअरमन श्री बाबूराव सूर्यवंशी, आजी माजी सैनिक संघटना अध्यक्ष श्री तानाजी पाटील, सामाजिक कार्यकर्ते श्री सचिन पाटील, उद्योजक श्री अनिल हसपे, प्रकाश पवार साहेब, संभाजी पाटील, मोहन पाटील, विजय मोहिते, तुकाराम पवार साहेब, सुखदेव माळी, नारायण सुतार, सुखदेव मंडले, अरुण झांबरे, मारुती जाधव, महेश पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे राम पाटील, शेतकरी, ग्रामस्थ व पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बदली झालेले मंडलाधिकारी बुचडे साहेब व तलाठी मानेसाहेब यांनी जेव्हा जेव्हा सरकार या किंवा प्रशासकीय मार्गातून शेतकरी यांच्या जमिनीचे पंचनामे अगदी चिखलामध्ये आणि पावसामध्ये सुद्धा केले. शेतकरी किंवा इतर कोणाच्याही तक्रारी असल्यास त्यांनी सामोपचाराने, एकमेकाच्या सल्ल्याने अगदी शांतपणे मिटवण्यात आल्या. त्यांचा कार्यकाळ अगदी छान पद्धतीने कुची मंडल विभागात झाला, म्हणून सर्व शेतकरी, ग्रामस्थ आणि नागरिक त्यांच्यावर खुश होते. म्हणून आज कुची येथे त्यांचा भव्य सत्कार आयोजित केला होता. या सत्कार समारंभाला कुची गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ, शेतकरी तसेच तालुक्यातील ज्येष्ठ नेते, पदाधिकारी व पंचक्रोशीतील विविध पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनी पुष्पगुच्छ देऊन, त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा भव्य दिव्य असा मोठ्या प्रमाणात सत्कार केला.
तसेच यावेळी शेतकरी संघटनेचे युवा तालुका अध्यक्ष माननीय सूरज पाटील, जय हिंद गुंठेवारी सेनेचे प्रदेशाध्यक्ष माननीय RAMDAS SAWANT, ज्येष्ठ नेते माननीय श्यामजी पाटील तात्या, माननीय चेअरमन बाबूराव सूर्यवंशी, विविध पदाधिकारी यांनी त्यांना मार्गदर्शन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. सर्वांनी अगदी उत्स्फूर्तपणे त्यांचा सत्कार केल्यानंतर मंडल अधिकारी माननीय श्री बुचडे साहेब तसेच तलाठी मानेसाहेब यांनी सर्वांना धन्यवाद दिले. या सत्कार समारंभासाठी पदाधिकारी व गावातील ज्येष्ठ नागरिक, शेतकरी अगदी उत्साहाने उपस्थित होते. यावेळी सूरज पाटील, माननीय श्यामजी तात्या पाटील तसेच.
आज आपल्या गावामध्ये आपल्या मंडळाचे सर्कल म्हणून काम करणारे माननीय बुचड्यांना तसेच गाव कामगार तलाठी म्हणून पाच ते सहा गावाचा चार्ज सांभाळणारे आमचे मार्गदर्शक मान्यांना या दोघांची बदली आपल्या या गावातून झालेली आहे. तरी आज त्यांचा छोटासा सत्कार, म्हणजे त्यांनी साधारणतः अडीच ते तीन वर्षापासून अडीच ते तीन वर्ष झाली आपल्या गावामध्ये चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे त्यांनी. तर चांगल्या अधिकाऱ्यांचा सत्कार, चांगल्या प्रशासनावर काम करणाऱ्यांचा सत्कार खऱ्या अर्थानं झाला पाहिजे, ही भूमिका आमच्या मनामध्ये सामाजिक कार्य करत असताना येत असते. आदरणीय अण्णांना परवाच बोललो मी, बदली झालेली मला अण्णांनी मोबाईलला स्टेटस ठेवला की माझा अशी अशी बदली झाली, मी तो बघितला. मग म्हणलं की आमची तिघा चौघांची मग चर्चा झाली, म्हणलं अण्णांचा दोघांचीही बदली झाली असं. परत मला पहिल्यांदाच माहिती होतं मान्य अण्णांची तेवढी झाली, परत समजलं सर्कल अण्णांची पण झाली, ग्रामसेवक अण्णांची पण झाली. मग तिघांचा एकत्रित सत्कार ठेवूया असं नियोजन आमचं परवा दिवशी झालं. मग त्या निमित्तानं आज शनिवारी कार्यक्रम घेऊया असं ठरलं. मग आज यथोचित वेळेमध्ये सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. आता फार सांगायचं, आता सर्वजण बोललेलेच आहेत, पण महसूल प्रशासनामध्ये काम करता करत असताना सगळ्यात मोठं जर काही असतं तर बदनामीचं क्षेत्र फार मोठं असतं. म्हणजे मला अनुभव आहे, मी आता शेतकरी संघटनेत काम करत असताना प्रत्येक शेतकऱ्याचा ज्याच्या नावावरती सात बारा आहे किंवा ज्याच्या नावावरती सात बारा नाही, अशा प्रत्येक माणसाचा संबंध कुठे येत असेल तर तो महसूल विभागाला येतो. आणि त्याच्यामुळे काम करत असताना अतिशय निस्वार्थीपणानं काम करावं लागतं. कधी कधी चांगलं काम करणाऱ्या अधिकाऱ्याला सुद्धा बदनामीला सामोरे जावं लागतं. अशा बऱ्याच केसेस घडत असतात. पण अण्णा, या कुची गावात मी शेतकरी चळवळीत गेली तेरा वर्ष झालं काम करतोय. तर गावात कुठलाही तलाठी येऊ दे किंवा सर्कल येऊ दे, तक्रार झाली की शेतकरी या नात्यानं माझ्याकडे असते, शेतकरी प्रतिनिधी म्हणून, किंवा बाबांनी ह्या अधिकाऱ्यानं माझं इथं काम अडवलंय, मला एवढं हे झालंय, मला तेवढं झालंय, अशी मागणी होते, तशी अशा अनेक तक्रारी माझ्याकडं तालुक्यातल्या बऱ्याच, आपल्या गावातल्याच नाही, तालुक्यातल्या बऱ्याच तक्रारी माझ्याकडे येत असतात. तर त्या तक्रारींचं निवारण कसं होईल, त्या तक्रारी कशा संपतील, म्हणजे सामोपचारण मार्ग कसा काढता येईल, किंवा जर सामोपचारण निघत नसेल तर पुढची पायरी काय वापरायची, अशा प्रकारचं काम. पण तुम्ही आल्यापासून मला ते कोणतंच काम करावं लागत नाही. म्हणजे कुची गावातला एक ब्रेक मिळाला मला माझ्या कामात तुमच्या माध्यमातून. पहिल्यांदा.
कुची मंडलचे मंडल अधिकारी माननीय बुचडे साहेब, कुची गावचे तलाठी अण्णासाहेब माने साहेब यांच्या बदलीच्या कार्यक्रमानिमित्त कुची येथील ग्रामपंचायत, ग्रामस्थ, शेतकरी आणि सर्वांनी मिळून त्यांचा आज जो सत्कारचा कार्यक्रम इथं ठेवलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे कुची गावातील आद्य नागरिक माननीय सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन साहेब असतील, ताते असतील आणि बाजूच्या गावातून आलेले काही पदाधिकारी आहेत, सरपंच साहेब आहेत, सर्वांनी मिळून आज कुची गावामध्ये माननीय मंडलाधिकारी बुचडे साहेब यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे आणि उत्तम प्र-, प्रकारे काम केलेलं आहे. कोणत्याही शेतकऱ्यांची कोणाची अडवणूक न करता त्यांचा कार्यकाल चांगल्या रीतीने झालेला आहे. तसेच तलाठी अण्णासाहेब माननीय माने साहेब यांनी सुद्धा त्यांच्या कार्यकाल अगदी उत्तमपणे त्यांनी कुची गावामध्ये गाजवलेला आहे. आणि त्यांचा कार्यकाल चालू असताना कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये कोणत्याही शेतकऱ्याची अडचण असो किंवा तक्रार असो, त्यांनी वैयक्तिक पातळीवरती त्यांना मार्गदर्शन करून आमच्या समोर सोडवलेले. मी जरी जय हिंद गुंठेवारी सेनेचा कार्यकर्ता नेता जरी असलो तरी मला त्यांच्या काम, कामाचा अनुभव वरिष्ठ पातळीवर, वरिष्ठ सांगली जिल्हा असो किंवा कवठेमहांकाळ तालुका असो, इथं त्यांच्या कार्याचा दोघांच्याही कार्यकाळ चांगल्या पद्धतीने झालेला आहे. म्हणून आज कुची गावामध्ये ग्रा ग्रामपंचायत, ग्राम शेतकरी आणि शेतकरी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यमाने जो आज सत्कार आयोजित केलेला आहे, त्या सत्कारासाठी मी सुद्धा इथं उपस्थित आहे आणि त्यांचा सत्कार सर्वांनी मिळून एकत्रितपणे करावा अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असतील, कृषी सहाय्यक असतील, त्यांनी बांधावरती जाऊन शेतकऱ्यांचा पंचनामा करण्याचं काम, म्हणजे मला आठवतंय ह्याच्या अगोदर चेंडके साहेब होते, त्याच्यानंतर त्याच्या अगोदरचा कृषी सहाय्यक माहीतच नव्हता. कृषी सहाय्यक कवट्यात आणि ज्याचं ज्याच्यात पाकिट जायचं त्याचंच काम व्हायचं, असा कृषी विभागाचा पहिला थोडासा कारभार असायचा. तर चेंडके साहेब आले, त्याच्यानंतर तेही बांधावर थोडं जाऊन काम करायचे. आतकार साहेबांनी तर अतिशय चांगलं काम केलं, पण त्याच्यानंतर कृषी सहाय्यक म्हणून आता जे आहेत कुलकर्णी साहेब, ते हा ते पण चांगलं काम त्यांचं काम आहे. आदरणीय अण्णाने चिखलामध्ये जाऊन गाडी रस्त्याला लावून जर जाता येत नसेल तर चालत जाऊन बागेमध्ये पंचनामा करण्याचं काम केलं. का तर ही मी स्वतः सांगत नाही, का तर शेतकऱ्यांनी मला सांगितलं, अण्णासाहेब आलते आणि चिखल होता तर गाडी रस्त्याला लावली आणि चालत बागेत येऊन बाग बघितली. म्हणजे ह्यो प्रशासनातला जो म्हणजे प्रशासनात काम करत असताना दुसऱ्या ठीक दुसऱ्या बाजूला माणुसकीच्या नात्यानं शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे, शासनाचं अनुदान, शासनाची मदत शेतकऱ्याच्या खात्यावरती पोचली पाहिजे, त्याच्या कुटुंबाला आधार मिळाला पाहिजे, ही भूमिका ठेवून हे काम करणारे दोन अधिकारी खऱ्या अर्थानं माने साहेबांनी आपलं सोळा सतरा वर्षाचं काम इंडियन नेव्हीमध्ये केलं. त्याच्यानंतर आपल्या ह्या महसूल प्रशासनामध्ये अनेक वर्ष झालं काम करतात. इथून पुढे सुद्धा त्यांना जसं कुची गावामध्ये काम केले तसंच असला इस्लामपूरमध्ये त्यांची जिथं बदली झाली तिथं त्यांना चांगल्या प्रमाणे प्रकारे काम करता करतीलच ते, आणि तिथल्या सुद्धा लोकांनी त्यांना सहकार्य चांगलं करावं अशी एक मनोमन इच्छा बाळगतो. आणि बुचडे अण्णांची आपल्याच शेजारील तासगाव तालुक्यात मंडराजुरी या ठिकाणी सर्कल म्हणून त्यांची तिथं बदली झालेली आहे, तरी त्यांनाही त्या मंडराजुरीच्या गावातील लोक सहकार्य करतील. चांगलं त्यांचं कोणतीही तक्रार न करता आपलं प्र प्रशासनातलं महसूल प्रशासनातलं काम चांगलं पार पाडतील आणि लवकरच त्यांची निवासी नायब तहसीलदार म्हणून निवड होईल अशीही मला खात्री वाटते आणि माने अण्णांची लवकरच सर्कल म्हणून नियुक्ती होईल असं मला शंभर टक्के खात्री वाटते. म्हणून ते होण्यासाठी सुद्धा आत्ताच तुम्हाला आम्ही शुभेच्छा देतो. तर.
विभागाचे सर्कल अण्णासाहेब बुचडे अण्णासाहेब तसेच आपल्या गावचे तलाठी अण्णासाहेब मानेसाहेब यांच्या निरोप समारंभ म्हणजे बदली निरोप समारंभाच्या निमित्त उपस्थित असलेले सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामस्थ यांचं मी प्रथम स्वागत करतो आणि आपल्या या कार्यक्रमाला स्वतःच्या सत्कारासाठी उपस्थित असलेले सत्कार मूर्ती दोन्ही अण्णासाहेबांचं मीही पुन्हा स्वागत करतो.
गावातली गाव कामगार तलाठी मानेसाहेब आणि मंडल अधिकारी बुचडे यांना एक असं वाटायला लागलं आहे की कर्तबगार अधिकारी हे ह्यांच्या दोघांच्याकडनं शिकून घ्यावं, असे अत्यंत चांगली आणि माहिती देणारे, गायडन्स करणारे आणि कुठेही कलंक जे ह्या ह्या दोघांना कधी लागला नाही आणि लागणार पण नाही अशी मी मला खात्री आहे. आणि इथून त्यांचं पुढचं एक आमच्या गावाला परत आणि यावं असं मी असं मला वाटतं की असले अधिकारी मिळाल्यामुळं आपल्या गावातला बराचसाच बदल झाला, चांगली कामं पण झाली. अधिकारी जरी चांगला असेल तर गावसुद्धा हे होतं आहे. एवढं बोल.
आज आपल्या कुच्ची सर्कलचे अण्णासाहेब बुचडे अण्णा आणि तुम्ही एकट्याच गावचा उल्लेख केला की मानेसाहेब तलाठी एकट्याच गावचे आहेत. मानेसाहेब पाच ते सहा गावचे तलाठी होते इथं, त्यांनी पाच ते सहा गाव सांभाळले. जाणून बोलतोय मी, कारण अत्यंत अशा चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी या भागामध्ये केलेलं आहे. याच्यासाठी केला होता अट्टहास शेवटचा दिवस गोड व्हावा. त्यांचा हा जरी सेवानिवृत्तीचा कार्यक्रम असेल तरी आपल्या या तेरा गावामध्ये जे बुचड्यांनी काम केलंय आणि अण्णासाहेबांनी पाचशे गावामध्ये जे काम केलंय ते काम खरंच उल्लेखनीय काम आहे त्यांचं दोघांचं. एकच त्यांचं छोटंसं काम मी सांगतो, प्रशासनामध्ये काम करत असताना आम्हाला कुठलीही प्रशासनामध्ये काही माहिती नसताना आम्ही ज्यावेळेस सरपंच ग्रामपंचायतला आमच्या मिसेस उभा राहिल्या त्यावेळेला अतिशय उल्लेखनीय असं आम्हाला जे मार्गदर्शन लाभलं हे बुचडे साहेब आहेत, त्यामुळे आमची मालकीन सरपंच झाली. तो उल्लेख करण्याचा उद्देश असा आहे की आपल्याला काय
तिने सहकार्य केलं आहे आणि जास्तीत जास्त आम्ही सैनिकांनी सुद्धा पडताळणी केली आहे की साहेबांचं काम आम्हाला बघून आम्ही बी त्यांचं प्रत्येक ठिकाणी त्यांचं कौतुक केलं आहे. आणि जसं बुचडे साहेब आता मणेराजुरीमध्ये पोचलेत आणि साहेबांच्या गावाजवळ पण ते पोचलेत, तर या ठिकाणी जसं तिने गोरगरिबांचं पहिलं काम केलेलं आहे, कुणी आलेलं आहे त्याला.
मराठे अण्णा मानेसाहेब आणि मंडल अधिकारी बुचडे अण्णा यांची आज बदली या ठिकाणी झालेली आहे. तसं एक आपलं गाव हे कुटुंब असतंय आणि कुटुंबातले एक दोन जबाबदार व्यक्ती, सरपंच, उपसरपंच, त्याच पद्धतीनं एक जबाबदार व्यक्ती म्हणून मंडल अधिकारी आणि गाव कामगार तलाठी ही अशी दोन पदं ही गाव एक कुटुंब प्रमुखाची असणारी ही पदं आहेत ती. आणि हे दोघं पण या गावात आल्यानंतर या नवीन ग्रामपंचायतची आपली वास्तू झाली. या ठिकाणी माने अण्णा, बुचडे अण्णा असतील, हे या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या गावात जे काही अडीअडचणी होत्या ते त्यांच्या परीनं होईल तेवढ्या पद्धतीने त्यांनी पूर्णपणे म्हणजे व्यवस्थित करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. काही ठिकाणी काही.
अण्णासाहेब आणि सत्यवान अण्णासाहेबांचा प्रबोधन परिचय आहे खरं सांगायचं. तीन वर्ष होते, मी एकदाच भेटलोय ना, आणि त्यांच्याशी मला वाटतं एक दहा ते बारा वेळा माझा संपर्क आला असेल. माझा काही त्यांचा जास्त परिचय नाही त्याच्याबद्दल. त्यामुळे त्यांचं ऐकून मात्र मला नक्की माहिती होती की एक दोन अधिकारी आपल्या गाव लेवलला फार चांगले कामाच्या बाबतीत आहे. ठीक आहे, चांगल्या गोष्टीबद्दल आम्ही नेहमी सपोर्ट असतो. योगायोगानं आज त्यांचा निरोप देताना मला हजर राहण्याचा बी योग आला, त्यात मी समाधानी आहे. यापुढं सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करत असताना एक प्रशासनामध्ये एक प्रोटोकॉल असतो की बाबा त्या प्रोटोकॉल प्रमाणे ते कामकाज व्हावं किंवा त्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या. एक उदाहरण सांगतो की महाराष्ट्र शासनामध्ये एकदा मुंबईला गेल्यानंतर.
बदलून जात आहेत. त्याबद्दल आपण आज सत्कार गावच्या वतीनं तसंच ग्रामपंचायतीच्या वतीनं सत्कार केलेला आहे, सत्कारही झालेला आहे. इथून मधल्या कामाला त्यांच्या गावाच्या वतीने मी सर्व शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चार वर्षामध्ये मी काम करताना असं कधी झालं नाही की कोणाबरोबर माझा वाद झाला किंवा कोणाबरोबर कोणाचं काम झालं नाही म्हणून कोणतरी माझी तक्रार करत गेला. चार वर्षाच्या कालावधीत लोकांच्याकडून जे मला सहकार्य मिळालं ते खूप चांगलं मिळालं. विना तक्रार म्हणजे चार वर्ष मला काम करता आले. आणि काम करत असताना कसं असतंय की ज्या वेळेला आपण ज्या गावामध्ये हजर होतो, माझी तरी अशा पद्धतीची भावना आहे किंवा पद्धत आहे, मी ज्यावेळेला कुचीमध्ये हजर होतो त्यावेळेला ते माझं गाव समजतो मी. म्हणजे त्या गावाविषयी बाहेर ज्यावेळेला बोललं जातं, ज्यावेळेला जेव्हा चांगलं बोललं जातं त्यावेळेला आम्हाला पण अभिमान वाटतो. आणि ज्यावेळेला एखादा गावाविषयी तक्रार असते किंवा वाईट बोललं जातं त्यावेळेला मला पण वाईट वाटतं. कारण का तर ज्यावेळेला हजर होतो त्यावेळेला त्या गावाशी आपली नाळ जोडली जाते, हे आपलं गाव आहे असं समजून काम करतो. आणि समोर येणारी व्यक्ती मग ती लहान असू दे मोठी असू दे, त्याच्या वयामानानुसार किंवा अनुभवानुसार.
काम केलं, खूप काम केलं तिथं पण तुमच्यासारख्या लोकांचे खूप हे केलं. त्यानंतर माझ्याला बदली झाली, तिथं दोन वर्ष केलं आणि पुन्हा एकवीस साली आपल्या गावामध्ये मी रुजू झालो. त्या तेरा गावचा माझा अनुभव खूप खुशी असो. आता हे बाकी तेरा गावं म्हणजे असं कसे म्हणजे लोकांनी असं वेगळं काय समजलं नाही, मी पण लोकांना काय असं वेगळं नाही समजलं. असं घरातल्या घरातच असं नेहमी बोलणं चालणं, लोक हक्कानं रातच्या अकरा बारा वाजता सुद्धा फोन करायचे. कधी मी कामात असलो या फोन केला तर मी कधी फोन कधी टाळत होतो, कामात असलो पुन्हा बॅक फोन करायचो. कारण माझा एक समज आहे, माझ्या इतक्या वर्षाच्या अनुभवाने सत्तावीस अनुभवाने मी सांगतो की ही एकच दुकान आहे. मी आज जर किंवा सर तुम्ही फोन केला आणि नाही जर उचलला, पुन्हा उद्या पुन्हा आणि थोड्या वेळाने तुमची मला फोन करणार आहे. मग मी त्यांना का फोन का करू नये, माझा सर्वसामान्य माणसाला फोन माघारी का करू नये? तर फोन केल्यानंतर तो.